आपल्या महाराष्ट्रामधले चारधाम चारही धाम दौऱ्यावर गेलेले जे पर्यटन उत्तराखंड राज्यामध्ये कोसळल्यामुळं रस्ता बंद झाल्यामुळे जे अडकून पडलेले आहेत त्या बाबतीत उत्तराखंड सरकारच्या पर्यटन माननीय पर्यटन मंत्र्यांच्या बरोबर माझं थोड्या वेळापूर्वी बोलणं झालं तर पूर्वी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब मान्य उपमुख्यमंत्री शिंदे साहेब या दोघांनी त्यांच्या उत्तराखंड राज्याच्या मान्य मुख्यमंत्र्यांशी सुद्धा संपर्क केलेला आहे आणि माननीय पर्यटन मंत्री सतपाल महाराज आहेत उत्तराखंडचे त्यांनी मला सांगितलेलं आहे की अगोदरच त्यांनी त्या ठिकाणी टीम रवाना त्यांच्या सरकारच्या केलेल्या आहेत आणि आज सूर्यास्तापर्यंत पर्यंत कदाचित जो रस्ता मोटरेबल नाही तो पायी वाहतुकी करता चालू करून एक साधारणतः अर्धा तासाचा अंतर पायी कापल्यानंतर रस्त्याजवळ मोटरेबल रस्ता होईल त्या ठिकाणी पर्यटकांना आणण्याची व्यवस्था जिल्ह्या सरकारने केलेली आहे मी आजच पर्यटन संचालनालयाचे एक वरिष्ठ अधिकारी आणि महाराष्ट्र राज्य पर्यटन महामंडळाचे एक वरिष्ठ अधिकारी या दोन अधिकाऱ्यांना आजच तिकडं त्या स्पॉट वरती जाण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत आमचे अधिकारी थोड्याच वेळात त्या ठिकाणी जाण्यासाठी मुंबई मधनं रवाना होतील उत्तराखंड सरकार पूर्ण सहकार्य आपल्याला करताय तिथं अन्नाची अन्न अन्न पुरवण्याची व्यवस्था पाणी पुरवण्याची व्यवस्था उत्तराखंड सरकारने केलेली आहे <coughs> माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा तिथल्या माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललेले आहेत तिथं ज्यांच्याशी संपर्क होतोय कारण ज्या ठिकाणी थोडीशी नेटवर्क आहे तिथनं काही लोकांचं बोलणं होतं तिथल्या एक दोन लोकांशी मी फोनवर बोललो पण बऱ्याच ठिकाणी तिथं रेंजचा म्हणजे नेटवर्क येण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं उत्तराखंड सरकारनं जवळच्या वायरलेस माध्यमातून तिथं संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि उद्या सकाळपर्यंत बहुतांशी पर्यटक हे जिथून वाहनात बसून ते सुरू पुढच्या प्रवासाला निघतील अशा ठिकाणी येतील असं नियोजन तिथल्या सरकारनं केलेलं आहे तिथल्या माननीय पर्यटन मंत्र्यांचे मी सतत संपर्कात आहे आणि थोड्या वेळानंतर पुन्हा एकदा त्यांच्याशी मी बोलणार आहे पण महाराष्ट्रातल्या तिथं अडकलेल्या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी आणि त्याला सुरक्षित त्या ठिकाणून बाहेर काढण्यासाठी दोन्ही सरकार सरकारचे आपल्याही सरकारचे आणि त्याही सरकारचे प्रयत्न सुरू आहेत मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब सुद्धा उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांशी बोललेले आहेत ओके थँक्यू उत्तराखंड में जो महाराष्ट्र की यात्री धार्मिक की के यात्रा केली गए थे उनतीस तारीख से वो वहां पर फंसे हुए हैं आज थोड़ी देर पहले उत्तराखंड सरकार के माननीय पर्यटन मंत्री सतपाल महाराज के साथ मेरी बात हुई। उन्होंने कहा है रास्ता जहां तक है वहां तक लाने का पूरा व्यवस्था उत्तराखंड का पर्यटन डिपार्टमेंट रेवेन्यू डिपार्टमेंट और उसका ए डी पुलिस रेवेन्यू डिपार्टमेंट वहां पे कर रहे हैं और आज शाम तक वहां से मेजोरिटी से पर्यटक उनको वहां से मोटरेबल रास्ते तक या वहां से लाया जाएगा और वहां से उनको सूरज तीस स्थल से रवाना आगे किया जाएगा महाराष्ट्र टूरिज्म डिपार्टमेंट के और महाराष्ट्र एम के दो वरिष्ठ अधिकारी आज ही यहाँ से उत्तराखंड के लिए रवाना हो रहे मैंने उनको वैसे आदेश दिए और वहां पूछते ही वो फील्ड पर जो पोजीशन है उसको हम उसका यहाँ पर रिपोर्ट करेंगे महाराष्ट्र को सुरक्षित बाहर प्रयास महाराष्ट्र सरकार और उत्तराखंड सरकार जॉईंटली रहे साधारणतः सहाशे ते साडेसहाशे यात्रेकडून त्या ठिकाणी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे पण तिथलं सरकार त्या सगळ्यांची व्यवस्था करते पर्यटन मंत्री महोदयांची उत्तराखंडच्या माझ्या दोन वेळा बोलणं झालं त्यांनी सांगितलं आमचे लोकल रेव्हन्यू चे आणि पोलिसचे सगळे अधिकारी या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या देखभाल व्यवस्थेसाठी आम्ही पाठवलेले आहेत आणि माझा उत्तराखंड सरकारच्या पर्यटन विभागाच्या मान्य मंत्री महोदयांशी सतत संपर्क सुरू आहे ओके काय म्हणला तुम्ही एकत्र मेळावा घ्यावा तुम्ही एकत्र मेळावा घेऊ नये हा ज्या त्या पक्षांचा विषय आहे आणि माझं सुद्धा आपल्याला सांगणं आहे की बाबा त्यांनी एक फेक नरेटिव्ह सेट करून अशा पद्धतीनं त्रिभाषिक मुद्द्यावरती महाराष्ट्रामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला परंतु राज्य सरकारनं या दोन्ही चेअरला या ठिकाणी रद्द करून विधानसभेमध्ये तशा पद्धतीचा निर्णय किंवा विधानसभेच्या अगोदर तशा पद्धतीचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला त्यामुळं आता जरी ते अशा पद्धतीने या मुद्द्यावरती लोकांच्या समोर एकत्र येण्याचा प्रयत्न करत असतील तर भविष्यात त्यांची राजकीय भूमिका काय असणार आहे कारण आज त्यांनी काय सांगितलंय की कुठला झेंडा लावायचा नाही कुठले चिन्ह लावायचं नाही कुणाची घोषणा द्यायच्या नाहीत केवळ मराठीच्या लढ्यासाठी आपण एकत्र होईल त्यामुळे त्यांची एकदा भूमिका येऊ द्या की आम्ही राजकीय एकत्र आलेलो आहोत अशी जर त्यांची भूमिका आली तर जरूर शिवसेना म्हणून आम्ही आमचं मत त्याच्यावर मांडलो कोण कोण म्हटलं आम्हाला काही कुठले देव पाण्यात बुडवण्याची आवश्यकता नाही ज्यांना या ठिकाणी काय त्यांचं लोकमताच्या माध्यमातन त्यांची जागा दाखवायची आहे त्यांची जागा माणस महाराष्ट्रातल्या मतदारांनी मत देऊन दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला दाखवलेली आहे त्यामुळे आम्ही याच्यापेक्षा जास्त काय बोलणार नाही पण ते दोघ एकत्र येऊ नयेत म्हणून पाण्यात देव बुडून बसण्याची आम्हाला आवश्यकता नाही शेतकऱ्यांचा मुद्दा आपल्या स्वतःच्या जागेवर उभं राहून मान्य अधिक अध्यक्ष अध्यक्ष महाराजांची परवानगी घेऊन सभागृहामध्ये मांडता येतो त्याला वेगवेगळ्या आयुधांची संधी उपलब्ध आहे पण अशा पद्धतीने सभागृहाचे नियम सभागराची शिस्त हे सगळं मोडून जे माझे अध्यक्ष राहिलेले आहेत त्यांनी अध्यक्षांच्या आसनापर्यंत जायचं राजदंडाला हात घालायचा अध्यक्षांचे हातवारे करून बोलायचं मान्य अध्यक्षांचे हातवारे करून बोलायचं म्हणजे जे स्वतः अध्यक्ष राहिलेले आहेत आणि अध्यक्षपदावर अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसले असताना त्यांनी हेच धडे सदस्यांना दिले की तुम्ही कशी शिस्त पाळली पाहिजे कसे नियम पाळले पाहिजेत आणि ते स्वतःच पाळत नाहीत म्हणून विधानसभेच्या नियमाच्या अधीन राहून जे विधानसभा सभागृहाला अधिकार आहेत त्या अधिकाराला अनुसरून एक दिवसाकरता त्यांचं निलंबन मान्य विधानसभा सभागृहानं केलेलं आहे त्यांचा आवाज दाबवण्याची गरज नाही जरूर त्यांना उद्या सभागृहात आल्यानंतर योग्य आयुधाचा वापर करून विकासीन अधिकाऱ्यांची योग्य परवानगी घेऊन ते शेतकऱ्यांबद्दलची त्यांची भूमिका जरूर मांडू शकतात शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी या सरकारनं मागच्या अडीच वर्षात मान्य शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मान्य फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री उप उप असताना आणि आता माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना मान्य शिंदेसाहेब आणि अजितदाना उपमुख्यमंत्री उप असताना जेवढी शेतकऱ्यांना मदत केलेली आहे तेवढी मदत आजपर्यंत कुठल्याच सरकारने केलेली नाही या मुद्द्यावर नाना पटोलेंच्या बरोबर वन टू वन आकडेवारीसह महायुतीच्या वतीनं आमची चर्चा करण्याची केव्हाही तयारी आहे ओके हो गी होगावा आमच्याकडे आम प्रोसिडिंग आहे ज्या माशे मान्य माशेलकर समितीची नियुक्ती मान्य उद्धव साहेबांनी केली माशेलकर समितीचा अहवाल सरकारकडे आला मुख्यमंत्र्यांनी तो अहवाल स्वीकारला अहवाल स्वीकारल्यानंतर त्याला मंत्रिमंडळानं मान्यता दिली मंत्रिमंडळाच्या मान्यतेच्या मा, प्रोसिडिंगवर मान्य मुख्यमंत्र्यांची सही असती मान्य उद्धव ठाकरे साहेबांची सही त्या प्रोसिडिंग वरती आहे एवढं करून सुद्धा ते म्हणत असतील की आम्ही तो जी आर काढला नाही तुम्ही सगळं केलं तुमच्या तुम्ही असताना मुख्यमंत्री ची शिफारस तुम्ही स्वीकारली तुम्ही मुख्यमंत्री असताना तो अहवाल तुम्ही स्वीकारला तुम्ही मुख्यमंत्री असताना मान्य मंत्रिमंडळानं त्याला मान्यता दिली एवढं करून सुद्धा आता म्हणायचं की आम्ही केलंच नाही त्यामुळं हे केवळ अशा पद्धतीनं समाजामध्ये महायुती सरकार बद्दल निर्माण करण्याचं गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न हा त्यांच्याकडनं सुरू आहे धन्यवाद मला हाऊसमध्ये जायचं हाऊसमध्ये हाऊस मध्ये जायचे